नमस्कार मित्रांनो, कसे आहात? काम चालू होतं, पावसात काम करायचं चाललं. काय करायचं, पावसात काम तर केलंच पाहिजे. आणि यशाला काय शॉर्टकट नाही. रोज आपल्या पोटासाठी कामावर यायला लागतंय ना, त्याशिवाय चालतच नाही ना, असं आहे ना ते. आणि आमचं लेबर पण जरा वयस्कर असल्यामुळं लय आम्ही ताप देत नाही, वडून ताणून काम करत नाही, जसं लग लगन काम करतो. आणि तुम्हाला खरं सांगू का, कामाची गती आणि कामाची क्वालिटी ते आपल्या ह्याच्यावर असते आणि आपल्याला कलेला महत्त्व असते. कला असेल तर सगळं होऊ शकतं, कला नसेल तर का काही होऊ शकत नाही, असं आहे ते. आणि कलेशिवाय पर्याय नाही ना. मग आम्ही काम करतोय असं चौदा पंधरा वर्ष झालं काम करतोय. आणि त्यानंतर आम्ही असंच किरकोळ किरकोळ काम करत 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 आत्तापर्यंत इथंपर्यंत आलोय बघा. बंगल्याचं काम घेतलं हे. आणि खरंच नादच खोळा, नादाशिवाय काय हो. व्हिडिओ करायला पण क्वालिटी लागते हो, क्वांटिटी कशाची आणि काय. मिस्त्री आमचं जरा पगार देत नव्हतं म्हणल्यावर ना आम्ही पण आपलं कसं पण काम करत होतो, तरी पण आम्हाला मनालाच आमच्या वाटलं काम आता चांगलं केलं पाहिजे, नाही तर काय खरं नव्हतं. आणि कसं असतंय, पाऊस त्यात बादा बादा धुवून काढतोय आम्हाला, माल कालवलेला सगळा नुकसानमध्ये जातोय. आणि सगळं काय सांगायचं तुम्हाला मित्रांनो, पण हे कसं आहे, आमच्यासाठी आम्ही आणि तुमच्यासाठी तुम्ही, असं काम आहे इथं. हे मिस्त्री आमचं लक्ष देत नाही बाबा, जर्किंग बिर्किंग आणावं त्यासनी, नाहीतर काय पावसात काम चालू आहे, नाहीतर काय, असं काही नाही बघा. नुसतं आम्हाला राबवून घेते राबवून घेते, नुसतं राबवते, बाकीचं काही नाही बघा. नुसतं राबवून राबवूनच फेस पाडला.
नाद घुमू दे एकच दिन राजे.
गणाधीश नाचतो रंगुनी, गणाधीश नाचतो रंगुनी, नवरात्रीची अंबा भवानी, नवरात्रीची अंबा भवानी, गणाधीश नाचतो तो रंगुनी.
येळकोटाचा भंडारा उधळी खंडोबाची आण घेऊन, येळकोटाचा भंडारा उधळी खंडोबाची आण घेऊन.
वारकऱ्यांची सुरेल दिंडी, विठुरायाचे नाम गरजते, समृद्धीची पावन गंगा भरून येथे नित्य वाहते.
मनगटात यश आहे आमुच्या आणि कीर्ती ललाटी, मनगटात यश आहे आमुच्या आणि कीर्ती ललाटी. मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी.
अभंग ओवी फटका गवळण रुंद पवाडा धुंद लावणी, माय मराठी भाषा अमुची नक्षीदार भरजरी पैठणी. ज्ञानकला भक्ती विद्येचे वैभव येथे सदा नांदते. जे जे अनुपम अभिनव आहे ते ते सारे येथे घडते.
जिंकू आम्ही आव्हानाला देऊन आव्हाने मोठी, एक दिलाने उमटू दे जय घोष आज.